Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
राष्ट्रीय सेवा योजना विशेष शिबिराचे यशस्वी आयोजन. उमरेड शहरातील रणधीरसिंह भदोरिया महाविद्यालयातर्फे राष्ट्रीय सेवा योजनेच्या युथ फॉर माय भारत आणि युथ फॉर डिजिटल साक्षरता या संकल्पनेवर आधारित 7 दिवसीय निवासी विशेष वार्षिक शिबिराचे आयोजन सेव गटग्रामपंचायत येथे 24 ते 30 जानेवारी दरम्यान करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माननीय वसंत शेंद्रे, केंद्र प्रमुख, पंचायत समिती उमरेड यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांनी समाजसेवा, कला, कौशल्य विकासाला प्राधान्य द्यावे असे त्यांनी मार्गदर्शन केले. शिबिरात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जनजागृती रॅली, मोफत रक्तदान शिबिर, डिजिटल साक्षरता, विज्ञान प्रदर्शनी, ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षगणना, प्रजासत्ताक दिन रॅली, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम, व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा निर्मूलनासह विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. बौद्धिक सत्रांत डिजिटल युगातील करिअरच्या संधी, व्यसनमुक्ती आणि योग पॉवर यावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. समारोप सोहळ्याला माननीय कुंजलवार सर, उपप्राचार्य, नूतन आदर्श महाविद्यालय, डॉक्टर जयश्री तिवारी, प्राचार्य, रणधीरसिंह भदोरिया महाविद्यालय व इतर मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनात प्राध्यापक, स्वयंसेवक, विद्यार्थी, ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांचे मोलाचे योगदान लाभले.
घराघरामध्ये कचरा हो, टाकून कचरा पेटीत हो. घराघरामध्ये कचरा हो, टाकून कचरा पेटीत हो. आता राहिलो घराचे परिसर छान.
आता राहिलो घराचे परिसर छान.
स्वच्छता करुनी वाढवू गावाची शान.
स्वच्छता करुनी वाढवू गावाची शान.
करुनी
गावाची स्वच्छता, करुनी गावाची स्वच्छता. गाव राहिलो निरोगी आता, गाव राहिलो.
करा करा
करा करा, मतदान करा, मतदान करा.